हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? हो का भाऊ बहिणी, आमचं तर काय बरं चाललं नाही बघा. आमचं कसलंच बरं चाललेलं नाही. हा कसं झोपलेलं आहे तर झोपून भावा बहिणींनो काय होणार आहे का? दवाखान्यात नुसतं गोळ्या खात्यात तेवढ्या पुरतं बरं वाटतंय आणि नंतर हाय असं चालू होतंय. काय झालं बाळा? काय तुझं काय म्हणणं आहे? नाही बाबा देणार तुला मोबाईल. ह्याला पण बरं नाही, ह्याचं पण बघा चेहरा कसा सुकून गेलाय. समजा माझ्या लेकराचं फुलाचं माझं फुल सुकलं. हा
इथलं जाताळा खोकला.
माझं गुलाबाचं फुल सुकून गेलं भावा बहिणीनं, त्याला बी खोकला, ताप, सर्दी. हा आणि मोठं रताळ सुकून बसलं इथं चांगलं.
गप अंगाव दे. तू चेष्टा करू नको शंभर वेळा.
इस्त्यावणी हाय अंगाव ताप, इस्त्यावणी. हा
अंगाव दे म्हणल्यावर तीन वेळा काय काढायचं संबंध आहे?
हा झोपे काय बी तापात बडबड बडबड करतात भावा बहिणीनं. त्यांना चला म्हणलेलं कळना, काय म्हणलेलं कळना. आता काय माझ्या बाबा एवढं बी नाही ते की त्यांना उचलून यायला दवाखान्यात.
माझ्याच नाही आता काय करणार?
मग आता तुम्हाला भाऊजी म्हणले ते ना गाडी घेऊन जाऊ, आम्ही न्यू घेऊन जातो की.
गार लागतंय मुलकाच मला.
मग तुम्हाला स्वेटर घाला म्हणले की गार लागतंय तर ऊन किती भावा बहिणीला बघायचं का तुम्हाला बाहेर हवा.
कशाला गार पोटात बाहेर बसणार गार.
इतकं कडक ऊन आहे ना तरी बी म्हणते तर मला गार आहे वाटतंय. हो का फॅन चालू नाही तर आणि अंगावर घेऊन झोपलेला आहे इथं. अशानं घरात झोपून बरं होणार आहे का माणूस सांगा? कशाचा प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे नेमका चेक केल्याशिवाय काय कळणार आहे का? आणि असं झोपून काय समजणार आहे का सांगा बरं? हा
तुम्हाला तो काढताय, मला काय गार लागतंय.
आम्हाला उकडतंय, घाम फुटलाय आम्हाला.
तुम्हाला मनावर मगाशी उन्हात नाही मला गार लागतंय.
परत कसं बघतोय.
पिक्चर बघितला घामाचा कधी?
उन्हात बसलं होतं भावा बहिणीनं तासभर तरी त्यांना घाम फुटला नाही. नाहीतर नुसतं ही झालं तर घाम फुटतो त्यांना. हैया बसला खाली बेडवर. बेडवर तर दणादण भावा बहिणी. आता लेकरांचं कसं असतंय, दुखणं आलं आणि काय आलं तर भावा बहिणीनं ते काय त्यांचं खेळणं सोडत नसते. त्याला पण रातभर भर खोकतोय, त्याला औषध पाजलंय मी आता मगाशी, त्यामुळं ते आता खोक नाही. नाहीतर का <coughs> असंच करत होता, खोकत होता मुलकाचा किती तर खोकत होता. जेवला का तू? जेवला का? अय जेवण केलं का? जेवण केलं का तू? जेवण केलं? जेवण केलं का सांग? हम्म नाही म्हणतोय, नाही केलं जेवण. जेवण केलं? हा ती ह्याला धरून उभा राहतोय, त्यालाच हे आहे भाऊ बहिणीनं. आता त्या भाऊजींना म्हणलं की ह्यांना दवाखान्यात पोराला हे, ती म्हणते आता तुझा पोरांना घेऊन नेमकी कुठली बाजू आहे तीच कळना. तीन चार आज चौथा दिवस आहे भावा बहिणीनो. अचानकच त्या दिवशी दसऱ्या दिवशी पूजा ही गाडीची केली, गाडी धुवून आणली स्वतःनीच. मग तुम्हाला सांगते आता मग अचानकच त्यांना घरी येऊन जी थंडताप करून जे झोपलं घरात ते उठलंच नाही तर परत थंड ताप इतकी आली बेकार जर त्यांना की इतकं इस्तेवणीच अंग ताप झालं होतं त्यांचं डोकं ना अंग नुसतं हे करून आलं अचानकच. तेव्हापासून जी राहतोय येतोय ताप राहतोय येतोय ताप राहतोय येतोय ताप. मग नेमके बाहेर वाशाची बाजू आहे का काय काय करून आलेलं आहे तर काय माहित, काय समजेना त्यांना. दवाखा ब आधी दवाखाना करून बघायचा मग बाहेरचं बघायचं ना. दवाखान्याचं असलं तर दवाखान्याचं इंजेक्शन बरं वाटेल आणि नाहीच बरं वाटलं तर मग बघायचं बाकीचं बाहेरचं.
किती वेळा करायचं इंजेक्शन, किती वेळा गेला?
किती वेळा केलं तुम्ही गेलाच नाही इंजेक्शन करायला, गोळ्या खाताय मेडिकल मधल्या.
काय आणि गोळ्यानं बरं होतं आणि बरं व्हायला कसा ताप येतोय?
हो
हम्म?
हम्म
ताप कसा येतोय फिरून माघारी?
मग तेच बघण्यासाठी जायचं ना इंजेक्शन मारून बघायचं.
हम्म?
हा
हम्म.
असल्या उन्हात इतकं ऊन आहे भावा बहिणीनं, उकाडतंय, पोराला सुद्धा घाम आलाय माझ्या. तुम्हाला सांगते आता योका किती त्याला घाम आलाय तोंडाला. हं तोंडाला येऊन घाम किती आलाय त्याच्यात. असल्या उकड्यात घेऊन पास झोपल्यात आहे, गार लागतंय आणि गार लागतंय म्हणतात.
मला नाही घाम येत, कशाला उगाडते आट येळा.
चला की
थांब थांब, तू कुठे थोडं
झोपून ताप कमी येणार काय?
दिसतोय का तुला कुठं काय? का घाम दिसतोय?
हा ताप दिसतो का?
मग घाम दिसतोय का?
ताप दिसतो का?
घाम दिसतोय का म्हणतोय तुला मी?
मग घाम दिसत नाही मग की, म्हणून तर म्हणते चला दवाखान्यात.
आणि मग गप बसू कुठे की थोडं.
चला स्वेटर घाला, कानाला टोपी बांधा.
नाही स्वेटर मला नको.
हा उकडायला लागल्या उघडं बस चाल परत कपडे काढून.
हम्म. नको. कान बघ कसं काय तापलं तर.
समद तापलंय चला म्हणते दिसतंय, हात सुद्धा लावू वाट नाही एवढा इस्त्याहून ताप आहे.
गार लागतं या, गार लागतं या.
ताप लय चांगला नसतो कळलं का?
हम्म.
तापाचं झटकन फिटकन येते लय ताप.
हम्म, का
आज तीन चार दिवस झालं बाबा म्हणून ह्यांना ताप येतोय. रोज सांगते चा दवाखान्यात जावा इंजेक्शन मारा. आज सारखी मागं लागली त्यांच्या तरी ते येणार आहे दवाखान्यात. हं
पोराला दवाखान्यात घेऊन ये मग जाऊ परत.
तुम्ही बी चला, पोराला दवाखान्यात नेलं म्हणजे तुम्ही बसाल तसंच.
मला तिथं थांबवाय ना ग. ही नेती आणि मला तिथं थांबवती बाजारात. कुठं थांबायचं मग?
कुठं थांबायचंय बाजारात?
मला नको थांबायला कुठं.
बाजार बिजार नाही करायचं, चला दवाखान्यात नाही येऊ माघारी पडू द्या तिकडं बाजार, उपाशी बसायला येईल.
मला इथं बरं नाही.
बाजार कोणाला बाजार करायचा माझ्या डोक्यात बी नाही.
इथं एक तर तापानं फणफण
चला इंजेक्शन मारून माघारी चला दवाखान्यात, डॉक्टर सांगल.
हा हा.
काय कळणार नाही हो इंजेक्शन मारल्याशिवाय.
हम्म, थोडं मारायचं मारायचं इंजेक्शन झोपू दे थोडं.
हम्म? थोडं बरं वाटायला लागलं की म्हणते तर कामाला जातो आणि त्या दहा पंधरा मिनिटांनी लगेच त्यांना तापण ही येतोय.
काय मारायचं
सांगा कशी झक मारायची.
रातच्या तीन वाजता येतोय ताप. हं?
रात्री तीन वाजता आणि हिन भावा बहिणीने त्यांना ताप रात्रीला इतकं इस्त्यावणी तापलं.
ताप येतोय. सकाळचा जातोय, परत आंघोळ हे करूस तोवर बरं वाटतंय, परत तुम्हाला सांगतो नऊ दहाच्या पुढं चालूच होतंय, चालूच होतंय.
फिरून फिरून येतोय तास दोन तासाने, तास दोन तासाने त्यांना ताप इतका जी येतोय मापाच्या बाहेर. बघा हे अंगावर घेतात का नाही, ही सुद्धा गरम जार होतंय.
हम्म.
म्हणजे किती ताप आहे बघा ते. एवढा ताप चांगला आहे का सांगा बरं? मेंदूसाठी ह्यासाठी ताप नाही, डोकं तर ईस त्याच्यावर गरम होतंय त्यांचं.
हम्म.
नाही जेवला का? जेवला? जेवण केलं का? जेवला का तू? तू जेवला का सांग? जेवला? जेवण जेवला का सांगे? जेवण केलं का? नाही जेवण नाही केलं? केलं ना तू जेवण? केलं वाटतं हे ना जेवण नाही म्हणून आज सांग नाही जेवण केलं वाटतं. केलं ना? केलं हे ना जेवण? जेवण केलं? <laughs> अरे बाबडं माझं ग, काय माझ्या ल माझ्या सोन्यासारख्या परपंचात नजर लागल्यावाने सारखी भावा बहिणीनं सारखी दुखणे नका खोकतोय कसला. किती घाम आला हो का चेहऱ्यावर. सारखी दुखणं तर भावा बहिणीनं मागचं सरनाच. काय झालंय काय कळना.
गरमाला लागला कसला साडेसात दोन चार येते.
साडेसाती लावली कोणी माग का कुठल्या रांडबुडकीनं काय केलं काय समजना. चांगला चाललेला परपंचाचा वाटोळ झाला आमच्या. दुखणं तर मागचं हाटनाच भावा बहिणीनं, हाटनाच. एक झालं की एक, एक झालं की एक.
माझं काम बंद पडलं, माझं माझं काम बंद पडलं.
हा ह्यांचं म्हणजे तुम्हाला सांगते, जे घरातलं करतं धरतं आहे त्यालाच बंद पाडायचं. घरातलं जे करतं धरतं आहे ना भावा बहिणीनो, आता आमचं काय भावा बहिणीनो, आता ही जेव्हा करत्याल तेव्हा आम्ही खाणार.
सकाळपर्यंत बरं वाटतंय.
हा आता जेव्हा ज मोठं मग ह्यांचं आता करतं धरतं जर घरातलं बंद पाडलं तर आता हे खाणार पिणार कशी, पुढं कशी जाणार, असं माणसाचं असतंय ना. त्यामुळं माणसं जगू देत नाही ती, करते ती काय पण. पण त्यांना करून काय मिळतंय काय माहिती.
हम्म.
काय लोक या गोष्टीवर अंधश्रद्धा म्हणून इग्नोर करतात, पण भावा बहिणी या गोष्टी खऱ्या आहेत त्या.
काय मग देवाची तर सेवा करून सुद्धा देव तर पावाना तर म्हणलं तर काय करावं लागेल?
हा
हं? भगवंताला हार घातला, गजरा घातला, उदबत्ती लावली.
तसं नसतं, देवा देवापाशी काय नसतं. देव त्या पद्धतीने देव सारतच असतो. देव एवढी पण वाईट वेळ आणत नाही की त्याला पाक माणसातनं ह्याच्यातनंच उठवायचं.
आता माझं मी सकाळी मी काय त्याला भगवंताला म्हणत नाही की म्हणलं माझ्या फक्त कामाला यश दे एवढंच म्हणून मी जातोय कामाला, पण मलाच बंद पडले.
हा पण ही नासकी माणसं आहे ती ती देव सुद्धा काय करणार आहे त्या माणसांना? त्यांना गु खायची माणसं.
त्याच्यात तर काय थोडीशी ताकद नसेलच का? माणसापेक्षा मोठा देव आहे का माणूस मोठा आहे देवापेक्षा? हं?
काय करावं काय नाही कळना भावा बहिणींनो.
चार दिवस झाला.
चला एकदा इंजेक्शन मारून येऊ. दवाखान्याची बाजू असल्यावर देव बी काय नाही करू शकत.
बघतोय गमत मी.
हम्म.
तेवढ्या पुरतं राहतंय, परत चालूच होतंय. आता बरोबर तुम्हाला सांगतो किती वाजता राहणार, अडीच वाजता उपाडणार लगेच.
हम्म.
अडीच वाजता नुसतं अंगातनं लोटच घामाचं चालू मग मग गोळी खातात.
तो पोरग म्हणतंय काढा अंगावरच.
ते माझ्या बस त्याला नको लावू माझ्यापाशी.
नको जा पप्पा मुका घ्यायला जातोय.
ए हम्म मुका
सर इकडे या. अरे चड्डी घातली ना इकडे, चल माकडं.
त्याला लय मुका लागतो सारखं मग.
त्यांचं ते तोंडावर घेऊन झोपतात तर ती तोंड कुठं आहे ते बघतोय, अंगावर उड्या मारतोय त्यांची. तर चला भेटू पुढच्या भावा बहिणीनं व्हिडिओमध्ये. काय तर करून नेते आपलं मायरू पप्पाला दवाखान्यात.
<laughs>